सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या TOP मराठी शिवणकलामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण नवीन ब्लाऊज जो आहे मधुबाला, त्या ब्लाऊजची पेपर कटिंग पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ सर्वांनी स्किप न करता पूर्ण पहा. तर इथे पाहू शकता हा असा सिंगल कार्डशीट पेपर घेतलेला आहे. फोल्ड वगैरे करायचं नाही आपल्याला. तर मी पेपर उभा ठेवते म्हणजे तुम्हालाही व्यवस्थित दिसेल या पद्धतीने. तर सुरुवातीला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर आपण पाठीमागलचा भाग तयार करून घेऊया अगोदर. तर ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचंय, म्हणजे एकूण उंची पंधरा इंच. त्यानंतर आपल्याला रुंदी घ्यायची आहे. तर हे जे ब्लाऊज आहे ना मी चौतीस साईजचं तयार करणार आहे. चौतीसचा चौथा भाग साडेआठ प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला दोन इंच घ्यायचंय, म्हणजे एकूण रुंदी येते आपली साडे दहा इंच. खालच्या आणि वरच्या साईडने आपण साडे दहा साडे दहा इंचावरती पॉइंट देऊन घेऊया, म्हणजे इथं आपला बॉक्स व्यवस्थित तयार होईल. बॉक्स तयार करणं हा आपला मूळ पाया असतो, त्यामुळे हा पक्का करणं गरजेचं आहे. बॉक्स जर वेडावाकडा झाला तर ब्लाऊज पण वेडावाकडाच होणार. ही काळजी घ्यायची की बॉक्स आपला व्यवस्थित तयार झाला पाहिजे. या पद्धतीने उंची आणि रुंदीमध्ये बॉक्स तयार करून घ्यायचा. बॉक्स तयार केल्याच्या नंतर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. शोल्डर मी चार्टनुसार घेणार आहे. चार्टचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे. शोल्डर चौतीस साईजसाठी साडेपाच इंच. गळा जर जास्त डीप असेल तर तुम्ही इथे सव्वा पाच इंच सुद्धा घेऊ शकता. गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच, मुंढा घ्यायचा आहे सहा इंच आणि खालच्याही साईडने इथं शोल्डर जेवढं वर आहे तेवढाच पॉइंट आला का बघायचं, म्हणजे साडेपाच. मुंढा मार्किंग करून घ्यायचा. मुंढ्यासाठी असा एक छोटासा वरच्या कोण्यामध्ये आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा पाठीमागलचा भाग आहे, तर पाठीमागलच्या भागाला आपल्याला दीड इंचावरती गोलाकार देऊन घ्यायचा आहे. मुंढ्याला गोलाकार देऊन घ्यायचा असतो. तर इथं अशी एक फ्रेंच कर्व म्हणून अशी पट्टी मिळते. ही जर पट्टी आपण जर यूज करून मुंढ्याला गळ्याला जर आकार दिला तर आपले आकार एकदम छान येतात. पाहू शकता किती सोपं आहे. त्यानंतर पाठीमागील गळ्याची उंची घ्यायची, तर आपला पाठीमागील गळा आहे साडेनऊ इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच, बरोबर एकूण उंची दहा इंच. गळा मार्किंग करून घ्यायचा आहे. आपल्याला जर कोणताही गळा करायचा असेल तर त्या अगोदर आपल्याला असा बॉक्स तयार करणं गरजेचं आहे, नंतरच आपल्याला गळ्याला आकार देता येतो. तर आता आपण गळ्याला छान आकार देऊन घेऊया. त्यासाठी इथं मी वरच्या उभ्या रेषेवरती वरून अडीच इंचावरती एक पॉइंट देते आणि खाली सात इंचावरती एक पॉइंट देते. आता गळ्याला जो आकार आहे ना तो मी फ्रेंच कर्वचा यूज करून देणार आहे. ज्या ठिकाणी आपण अडीच इंचावरती पॉइंट दिला तिथं आतल्या साईडने पाव इंच आणि इथं सात इंच जिथे घेतले तिथं एक इंच फ्रेंच कर्वनी आकार देऊन घेऊया गळ्याला. ह्याने सुद्धा आपल्याला गळ्याला आकार देता येतो. या फ्रेंच कर्वनी याचा खूप उपयोग आहे आपल्यासाठी.
तर पहा असं ठेवायचंय आणि अशी मार्किंग करून घ्यायची आहे. आणि आता खालच्या पण साईडने मी फ्रेंच कर्वनीच आकार देऊन घेणार आहे. या पद्धतीने पाहू शकता कसा सुंदर गळा तयार झालेला आहे. तर इथे आपला पाठीमागलचा भाग कंप्लीट झाला, तर मी कट करून घेते. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे सर्वच प्रकारच्या ब्लाऊजचे रेडीमेड पेपर कटिंग आहे. ज्या ताईंना ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करू शकता. पॅटर्न वरून ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात. कटिंग करायलाही खूप कमी वेळ लागतो. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये आपलं ब्लाऊज अस्तरचं राहू द्या किंवा बिना अस्तरचं राहू द्या, कट करून तयार होतं. शिवायलाही खूप फास्ट येतं, कुठेच कमी जास्त करावं लागत नाही. ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर मेसेज करा, पॅटर्न विषयी तुम्हाला माहिती मिळेल. तर आता आपण समोरचा भाग तयार करणार आहोत. तर इथे पेपर मी आता आडवा केलेला आहे. तर समोरच्या भागासाठी आपला उंचीमध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. पाठीमागल्या भागापेक्षा समोरचा भाग अर्धा इंचाने वाढवायचा आहे. पाठीमागलचा भाग यूज करून आपण समोरच्या भागासाठी मार्किंग करणार आहोत, कारण इथे डबल डबल माप टाकायची गरज नाही आपल्याला, आहे तसंच मार्किंग करून घ्यायचं. फक्त इथं उंचीमध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे कंपल्सरी. आणि आहे तसं गळ्याच्या मार्क गळ्यापर्यंत म्हणजे गळ्याची जी रुंदी आहे ना तिथपर्यंत आपल्याला मार्किंग करून घ्यायचंय. गळा रुंदी बरोबर आली पाहिजे. प इथं अडीच इंचावरती पॉइंट द्यायचा आणि समोरील गळ्याची उंची घ्यायची आहे. तर समोरील गळ्याची उंची साडेसहा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच, एकूण गळा उंची सात इंच, शिवून साडेसहाच तयार होते. इथं पण एक बॉक्स तयार करून घेऊया. इथं बॉक्स तयार झालेला आहे. तर हा इथं मुंढ्याकडे वळूया आपण थोडासा, मुंढ्याचं विसरलं माझ्याकडून. तर हा पाठीमागलचा मुंढा आहे, म्हणजे समोरच्या भागासाठी पाठीमागलचा भाग जशास तसा ठेवून मार्किंग केल्यामुळे पाठीमागलचा आलेला आहे. कोण्याबरोबर आपण अर्धा इंच कमी करूया आणि समोरच्या मुंढाला गोलाकार देऊन घेऊया. माझ्याकडून इथं व्हिडिओ थोडासा स्किप झाला त्याबद्दल सॉरी. अर्धा इंच मी इथं कमी करून घेतलेला आहे आणि असा गोलाकार देऊन घेतला. आणि खालच्या साईडने इथं मी क्रॉस पट्टीची सुद्धा मार्किंग केलेली आहे. ऑटोमॅटिक व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर क्रॉस पट्टी घेतलेली आहे तीन इंच. ब्लाऊजची जर उंची जास्त असेल म्हणजे पंधरा साडेपंधरा असेल तर तुम्ही इथं क्रॉस पट्टी साडेतीन इंच घेऊ शकता. सरळ दोन्ही साईडने तीन तीन इंचावर पॉईंट द्यायचे आहेत. त्यानंतर क्रॉस पट्टीवर वरच्या साईडने मी अर्धा इंचावर पॉईंट दिलाय आणि आडव्या साईडने दोन इंचावरती आणि असं आपल्याला क्रॉस पट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. हा, तर आता इथं आपला मेन पॉइंट आहे. तर मधुबाला ब्लाऊजच्या कटिंगची आपल्याला इथं कटोरी तयार करायची आहे. तर इथे एक पॉइंट द्यायचा आहे क्रॉस पट्टीवरती सव्वा तीन इंचावरती. इथं मी जे जे पॉइंट दिलेले आहेत त्या ठिकाणी मी लिहित पण आहे. त्यानंतर इथं एक डाच घ्यायचा असतो, वन टक्स आहे. तर इथं डाच घेणार आहे मी पावणे तीन इंच आणि ज्या ठिकाणी पावणे तीन इंचावर पॉइंट दिलाय तिथे आडव्या साईडने सव्वा तीन इंच आलं का हे आपल्याला एक वेळेस चेक करायचंय. तर इथं डाचाची उंची आपण अडीच इंच, पावणे तीन, तीन इंच घेऊ शकतो. तर इथं मी दोन पॉईंट पंच्याहत्तर असं लिहून घेते ह्या डाचाची उंची आणि हा डाच मार्किंग करून घेऊया.
डाच मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला जो डाच घेतलेला आहे त्याच्या बाहेरच्या बाजूने परत आपल्याला सव्वा तीन इंचावरती पॉइंट घ्यायचा आहे. खाली जेवढं अंतर घेतलं ना डाचासाठी तेवढंच तिथं आपल्याला इथे अंतर घ्यायचंय, म्हणजे सव्वा तीन इंच. आणि हा जो डाच घेतलेला आहे ना त्याला आपल्याला शिलाई द्यायची असते. तर दोन्ही साईडने आपण पाऊन पाऊन इंचावरती पॉइंट देऊन घेऊया किंवा एक एक इंचावरती दिलं तरी चालतं. जर पफ जर जास्त हवा असेल तर तुम्ही या ठिकाणी एक एक इंचावरती पॉइंट देऊ शकता किंवा पाऊन पाऊन इंचावरती. दोन्ही साईडने असं पॉइंट द्यायचंय ना, हा असा डाच तयार करायचा आहे आपल्याला. तर इथे मी सोबत सोबत जे जे पॉइंट घेतलेले आहेत ते इथं नोट पण करून ठेवत आहे. झिरो पॉईंट पंच्याहत्तर प्लस झिरो पॉईंट पंच्याहत्तर बरोबर दीड इंच येतं, म्हणजे दोन्ही साईडचे मिळून दीड इंच अंतर आहे ते. तर आता आपण इथं कटोरीला आकार देऊन घेऊया. बाहेरचा जो आपला डाचाचा पॉइंट आहे ना तिथंपर्यंतच आपल्याला आकार द्यायचा, असं गोल शेप मध्ये द्यायचा आहे खालून. मटका गळ्याचा आकार कसा असतो तसंच इथं आपल्याला मटका गळ्याचा आकार द्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने या सव्वा तीन इंचापर्यंत मिळवलं. मग आता इथून वरचा जो गळ्याचा कोना आहे ना तिथंपर्यंत आपल्याला असं मिळवायचंय. आपण पाठीमागलचा ज्यावेळेस मटका गळा करतो ना त्यावेळेस असाच मटका गळा करतो, तर इथं समोरून केला आहे आपण मटका गळा. फक्त एवढाच बदल आहे या ब्लाऊज मध्ये, तो पाठीमागून असतो, हा समोरून मटका गळा आहे. तर खूप सोपी कटिंग आहे. आणि इथं जे अंतर आलं ना मुंढ्याच्या आतमध्ये तिथं आपलं दोन किंवा अडीच अंतर आलं पाहिजे, याच्यापेक्षा कमी आणि याच्यापेक्षा जास्त नकोय. आता हे जे आपण डाच घेतलेले आहेत ना त्यांना आपण क्रॉस पट्टीकडे खालच्या साईडने रेषा ओढून घेऊया, कारण तो एक्स्ट्रा कपडा असतो तो आपल्याला नको असतो. ते ब्लाऊज शिवते वेळेस मी तुम्हाला सांगेन इथं काय करायचं आहे. सध्या आपण इथं असं मार्किंग करून घेऊया डाचाला खालीपर्यंत. आता इथं जेवढं अंतर गेलेलं आहे ना तेवढंच आपल्याला बाहेरून वाढवायचं, म्हणजे दीड इंच, दोन्ही साईडचं मिळून दीड इंच आलेलं आहे, तेवढंच आपल्याला बाहेरच्या साईडने वाढवायचंय, वरच्या साईडने नाही वाढवायचं, फक्त आपल्याला खालच्या साईडने घ्यायचंय. वरच्या साईडने असं क्रॉस मध्ये मार्किंग करून घ्यायचंय, कारण वरच्या साईडने आपण कुठलं शिलाई शिलाई वगैरे देणार नाही, त्यामुळे मार्जिन वगैरे घ्यायची गरज नाही, असं क्रॉस मध्ये मार्किंग करायचं. तर या पद्धतीने आपला हा समोरचा भाग तयार झालेला आहे. तर याची आपण आता कटिंग करून घेऊया. आणि समोरचा जो गळा आहे ना तो समोरचा गळा याच पद्धतीने केला जातो या ब्लाऊजचा, किंवा पानगळा सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता आपण कट करून घेऊया. जसं मार्किंग केलेले आहे त्यानुसारच आपल्याला कटिंग करायचंय. तर समोरच्या मुंढापासून कट करायचं आपल्याला, पाठीमागलचा मुंढा नाही घ्यायचा इथं कटिंग करते वेळेस ह्या पद्धतीने. त्यानंतर जसं आपण इथं गळ्याचा आकार दिलेला आहे ना, म्हणजे कटोरी गळा, ते आपल्याला कट करून घ्यायचं असं गोल शेप मध्ये.
त्यानंतर इथला वरचा आपण हा गळ्याचा पण आकार कट करून घेऊया. आणि इथं जे डाच आहेत ना त्याला दो म्हणजे डाचाच्या दोन्ही साईडने असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, म्हणजे शिलाई कशी द्यायची आहे ते आपल्या लक्षात येतं. त्यानंतर डाचाला फोल्ड करायचं आणि इथे एक छोटासा कट देऊन घ्यायचा आहे आपल्याला असं फोल्ड करून. म्हणजे ज्यावेळेस पीस कटिंग करू ना त्यावेळेस हे जसेच तसे पॉइंट आपल्याला खाली पीस वरती घेता येतात आणि असे आपल्याला शिलाई देऊन घ्यायची असते. शिलाई दिल्यानंतर असं छानपैकी पफ येतो याला. जर पफ जास्त हवा असेल तर इथे तर एक एक इंच अंतर घ्यायचं आपल्या डाचासाठी. आणि जे आपण खाली जे मार्किंग केलेलं आहे ना त्याला आपल्याला ब्लाऊज पीस वरती कट करते वेळेस असं फोल्ड करून कट करून घ्यायचं. ते एक्स्ट्राच आहे, ते आपल्याला नकोय, त्यामुळे असं फोल्ड करून कट करून घ्यायचं असतं. मी सांगेन पुढे पुढे तुम्हाला सर्व काही. तर आता बाही कटिंग करायचं तर त्यासाठी मी असा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. तर जॉईंट बाजू आहे तर जॉईंट बाजूच्या साईडने आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. बाहीची उंची आहे चार इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन पाऊण इंच. त्यानंतर बाहीची रुंदी मुंढा जेवढा आहे तेवढा घ्यायचा आणि त्यामध्ये साडेतीन इंच शिलाई मार्जिन ऍड करायचे. या पण साईडने पावणे पाच इंचावरती पॉइंट द्यायचा आणि इथं बाहीसाठी आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर ही जी पेपर कटिंग आहे ना ती पीस वरती ठेवायची कशी, कट कशी करायची, हे ब्लाऊज कसं शिवायचं ते आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तर इथं असं बॉक्स तयार करून घेतला. कॅफाईट घ्यायचंय. कॅफाईट मी इथं अडीच इंच घेतलेली आहे, तर इथं तुम्ही दोन, सव्वा दोन, अडीच इंचापर्यंत घेऊ शकता. आणि दोन्ही साईडने आपण एक एक इंचावरती पॉइंट दिलेला आहे. या ठिकाणी पण एक इंचावरती पॉइंट द्यायचा आहे आणि हा एक इंचाचा पॉइंट जो आहे तो आपल्याला असा मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पाठीमागच्या मुंढाचा आकार देऊन घेऊया. जर बाहीमध्ये चुन्या वगैरे येत असतील तर कॅफाईटची उंची जास्त घ्यायची असते आपल्याला, त्यामुळे बाहीला येणाऱ्या चुन्या वगैरे येत नाहीत. आणि असं आपल्याला पाठीमागच्या मुंढाचा आकार देऊन घ्यायचा आहे. फ्रेंच करवणीत दिलेला आहे, कसा मस्त आकाराला पाहू शकता. आता आपण समोरच्या मुंढाचा आकार देणार आहोत, तर त्यासाठी बाहीच्या रुंदीचा आपल्याला सेंटर काढायचंय आणि पाठीमागच्या आकारापासून सेंटर बरोबर पाऊण इंचावरती पॉइंट द्यायचा आहे. कंपल्सरी पॉइंट इन पाऊण इंचावरती पॉइंट द्यायचा असतो. आणि असं आपण समोरच्या मुंढाला माशाचा आकार देऊन घेऊया. त्यानंतर दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आहे साडेपाच इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आहे दीड इंच. आणि असं स्केल घ्यायचं आणि क्रॉसमध्ये आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे. तर इथं आपली बाही पण तयार आहे. बाही कट करून घेऊया. बाही कट करते वेळेस आपल्याला अगोदर पाठीमागलचा आकार कट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर बाही उकलायची आणि समोरचा आकार कट करून घ्यायचा. तर या पद्धतीने आपला हा मधुबाला ब्लाऊज कटिंग तयार आहे. पेपर कटिंग अगोदर पेपर कटिंगच करून घ्यायची याची, डायरेक्ट पीसवरती नाही कट करायचा. तर हे जे ब्लाऊज आहे ना ते आपलं बॅक हुक येतं, फ्रंट हुक ते पुढे पुढे सांगेनच मी कसं करायचं. तर सध्या बॅक हुक करणार आहे मी. बाही कट केल्यानंतर बाहीच्या सेंटरवरती एक छोटासा कट द्यायचा आणि समोरच्या साईडने असं मार्क करून घ्यायचं, म्हणजे समोरचा भाग ओळखू यावा यासाठी. या पद्धतीने मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने ब्लाऊजची कटिंग कशी करायची या मधुबाला ब्लाऊजची ते सांगितलेलं आहे. आवडली का नाही मग ही कटिंग, सोपी वाटली का नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.